नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, कमोडिटी मार्केटमध्ये भरपूर जणांचे असे मला मेसेज येतात आहे की सर आम्ही सिल्वर बाय केला होता ब्याऐंशी हजारला, त्यानंतर खाली आला एक्क्याऐंशी हजारला आम्ही बाय केला, त्यानंतर पुन्हा अजून खाली आला, त्यानंतर आम्ही ॲव्हरेज करत गेलो आणि आज आम्ही भरपूर लॉसमध्ये. मित्रांनो, कमोडिटी मार्केट हे कुठलं share market नाही आहे की एखादा शेअर शंभर रुपये होता तो ऐंशी रुपये आला आणि त्याला बाय करायचा आहे. हे कमोडिटी मार्केट आहे मित्रांनो. हे मोस्टली जर तुम्ही बघितलं तर हे मेटल मार्केट आहे मित्रांनो. इथं अशा पद्धतीचं ॲव्हरेजिंग जर तुम्ही करायला जाल तर मजबूत तुम्ही लॉस करू शकता. ही पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या. भरपूर जण असे पण असतात, गोल्ड त्यांनी बाय केलेलं असतं बहात्तर हजार किंवा चौ पंच्याहत्तर हजारला गोल्ड बाय केलेलं होतं, त्यानंतर चौऱ्याहत्तर हजार अजून बाय केलं, त्र्याहत्तर हजार आल्यानंतर अजून बाय केलं आणि आता बहात्तर हजार किंवा एकाहत्तर हजार आहे, आता भरपूर सारा लॉस आहे. मित्रांनो, गोल्डमध्ये पण असं जर तुम्ही ट्रेडिंग पर्पजसाठी इन्व्हेस्टमेंट करत आहात, ठीक आहे, तर तुम्हाला चुकून पण कमोडिटी मार्केटमध्ये ॲव्हरेजिंग करायचं नाही आहे. पहिली गोष्ट ही समजून घ्या, ठीक आहे. ॲव्हरेजिंग तुम्हाला कधी करायचं आहे मित्रांनो, ट्रेंडप्रमाणे तुम्हाला चालायचं आहे. ट्रेंडप्रमाणे, ट्रेंड निगेटिव्ह आहे आपल्याला शॉर्ट करायचं आहे, ट्रेंड पॉझिटिव्ह आहे अजून ॲव्हरेज करा. मी तर बोलतो सत्तर हजारला गोल्ड घेतलं आहे तुम्ही, सत्तर हजार दोनशे चाललेला आहे, ट्रेंड पॉझिटिव्ह आहे, सत्तर हजार दोनशेला अजून एक लॉट बाय केला, स्टॉप लॉस ठेवला एक व्यवस्थित, त्यानंतर अजून गोल्ड वरती गेला, तिकडे एक्झिट केले, तसं तुम्ही करू शकता. आपल्याला ट्रेंडप्रमाणे चालायचं आहे. जर ट्रेंड तुमचा निगेटिव्ह आहे, म्हणजे जर तुमचा मेटल जे आहे, समजा कॉपर तुम्ही बाय केलं आहे आणि कॉपरमध्ये जर ट्रेंड निगेटिव्ह बनला आहे, तुम्ही ॲव्हरेज करत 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 आलात मित्रांनो, किती तुम्हाला मोठा लॉस होऊ शकतो विचार करा. पहिली गोष्ट, कमोडिटी मार्केटमध्ये आपल्याला ॲव्हरेज करायचंच नाही आहे, ही गोष्ट तुम्ही तुमच्या का समजून टाका, मनाला समजून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जोही ट्रेड करतोय त्याला कॅरी फॉरवर्ड बिलकुल घेऊन नाही जायचा. ही गोष्ट अजून एक गोष्ट मनाला समजून टाका. गोल्ड असून दे, सिल्वर असून दे, क्रूड असून दे किंवा काहीही असून दे मित्रांनो, जी कमोडिटी मार्केटमध्ये एम सी एक्समध्ये आपण ट्रेड करणार आहे त्याला बिलकुल तुम्हाला ॲव्हरेजिंग नाही करायची आहे. आपला ट्रेड जो आहे मित्रांनो जास्तीत जास्त अर्धा ते एक तासच आपल्याला ठेवायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचा नाही आहे. कळतंय की नाही? तर अशी चुकी तुम्ही करू नका मित्रांनो की ॲव्हरेज ॲव्हरेज करत गेल्यात आणि भरपूर सारा लॉस झाला. असे भरपूर सारे मला स्टुडंटचे भरपूर सारे मेसेज आलेले होते की सर आम्ही पंच्याहत्तरला गोल्ड बाय केला होता, नंतर चौऱ्याहत्तर आला, अजून एक लॉट ॲव्हरेज केला आणि आता बहात्तर आला, तर भरपूर सारा लॉस आहे, तर आम्हाला काय करायचं कळत नाही आहे. तर मित्रांनो, अशा चुका चुकून पण तुम्ही करू नका. अशा चुका ज्या आहेत मित्रांनो त्या चुकून पण करू नका, ह्याच्यामध्ये मोठा लॉस तुम्ही करू शकतात. हे कुठलंही इक्विटी मार्केट नाही आहे की बाबा मी डी एल एफ पाचशेला घेतला होता आणि चारशे रुपयाला अजून श पाचशेला शंभर शेअर्स बाय केले होते आणि चारशे रुपयाला अजून शंभर शेअर्स बाय केले आणि त्यानंतर पुन्हा वरती झाले. हे कमोडिटी मार्केट आहे, याच्यामध्ये होऊ शकतं मित्रांनो दहा दहा वर्ष काय वीस वीस वर्ष पण रेट येत नाही कधी कधी तर.
मागच्या वेळेस जेव्हा सिल्वर जेव्हा वरती गेलेलं होतं मित्रांनो दोन हजार बारामध्ये, बारा तेरामध्ये, ते आज त्याच्यानंतर ते हाय त्यांनी टच केला आहे. विचार करा, एवढ्या वर्षानंतर सिल्वर जे आहे ते वरती आलेलं आहे. ब बारानंतर विचार करा, तेवीस चोवीसला आपल्या वरती आला म्हणजे दहा बारा वर्षानंतर वरती आलं. तर तुम्ही किती दिवस ॲव्हरेज करून ठेवणार तुमची पोझिशन? कमोडिटी मार्केट मित्रांनो परफेक्टली फक्त ट्रेडिंगसाठी बनवलेलं आहे, ट्रेडिंगसाठी. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची तुम्हाला इन्व्हेस्टमेंट नाही नाही नसणार आहे. फक्त ते ट्रेड करायचा, व्यवस्थित टेक्निकल ॲनालिस्ट त्याच्यामध्ये समजून घ्यायचं. फंडामेंटल तर काय याच्यामध्ये रोलच नसतो मित्रांनो. फक्त टेक्निकल अनालिसिस तुम्हाला समजलं पाहिजे. पाच मिनिटांची कॅन्डल समजली पाहिजे, पंधरा मिनिटाची कॅन्डल समजली पाहिजे, ट्रेंड कुठला आहे ते समजलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ट्रेड घ्यायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या सर्व गोष्टी मी स्वतः शिकवत असतो मित्रांनो, की बाबा कुठं तुम्हाला एंट्री घ्यायची आहे, कुठं तुम्हाला स्टॉप लॉस घ्यायचा आहे आणि कुठं तुम्हाला टार्गेट ठेवायचं आहे. ह्या सर्व गोष्टी मित्रांनो मी शिकवत असतो. पाच मिनिटाच्या कॅन्डलमध्ये पण तुम्हाला एंट्री घ्यायची असेल तर कुठं स्टॉप लॉस, कुठं टार्गेट आणि कुठं एंट्री घ्यायची आहे. आणि पंधरा मिनिटाच्या कॅन्डलमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर कुठं एंट्री घ्यायची, कुठं स्टॉप लॉस घ्यायचा आहे आणि कुठं टार्गेट घ्यायचं आहे. या सर्व गोष्टी मी स्वतः समजवत असतो मित्रांनो आणि शिकवत असतो आणि मी स्वतः पण मित्रांनो त्याच्यावरती ट्रेड करत असतो. हे डिस्क्लेमर आहे मित्रांनो. तुम्हाला पण वाटत असेल कमोडिटी मार्केटमध्ये तुम्हाला ट्रेडिंग पर्पजसाठी काम करायचं आहे आणि रोजचे, मी नाही बोलत तुम्हाला की रोजचे तुम्ही एक लाख एक एक लाख दहा लाख पंधरा लाख वीस लाख तुम्ही कमवू शकता. हा, रोजचे दोन चार हजार पाच हजार रुपये तुम्हाला कमवायचे असेल तर खाली जे तुम्हाला नंबर्स दिलेत त्या नंबर्सवरती कॉल करा आणि आपला जो कमोडिटी मार्केटचा क्लास आहे मित्रांनो तो जॉईन करा. आणि चुकून पण अशा कुठल्याही म्हणजे क तुम्हाला काय माहिती नाही आहे, नॉलेज नाही आहे आणि कसं पण आपला ट्रेड करत बसले, कुठं पण ॲव्हरेज करत बसले मित्रांनो, मेहरबानी करून मित्रांनो असं काम करू नका. धन्यवाद.